Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त akola.
आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर इथे काही मंडळींनी एक रांगोळी काढली, ज्यामध्ये अकोला कलाध्यापक संघाचं नाव आहे. पण इथे आम्ही जेव्हा आलो तर या ठिकाणी जे काही चित्र दिसलं ते काही कुत्रे याच्यावरनं जात आहेत, काही जनावरं इथे आलेली आहेत आणि त्यामुळे आयोजकांशी आम्ही चर्चा केली. मुळात ही काँग्रेसची मंडळी होती जी आयोजक स्वतःला सांगत होती. त्यांच्याकडे कुठल्याही पद्धतीची परवानगी नाही. ही शासकीय जागा आहे, एस टी महामंडळाचं हे प्रिमायसेस आहे आणि या ठिकाणी त्यांनी एका राजकीय पक्षाचे झेंडे लावून बाबासाहेबांचा तो रांगोळी टाकलेली आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केली की आपण सगळे मिळून हे काढूयात. पण प्रकाश तायडे नावाचे जे काँग्रेसचे लीडर आहेत ते आम्हाला कायदेशीर बाबी सांगत होते की आपण कायद्याने करू आणि म्हणून आम्ही इथे पोलीस बोलवले आणि त्या आयोजकाला घरून उचलून आणायला सांगितलं आणि त्यांच्यामार्फत हे सगळं साफ करायला सांगितलं. अशा पद्धतीने जर राजकारणासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा वापर केला जात असेल तर vanchit bahujan aghadi ते सहन करणार नाही आणि म्हणून त्या काढायला सांगितलं.
बाबासाहेबांचे जे प्रतिमा साकारली होती ते काँग्रेसचे एक चिन्ह होतं, तुम्ही स्वतः त्याला झाडून काढलं. काय ते?
बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा पराभव काँग्रेसने केला, एकदा भंडारा आणि मुंबईमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळी त्यांना दिल्लीमध्ये त्यांचं स्मारक होणे नेहरू गांधीच्या बाजूला अपेक्षित होतं, त्यांनी ते होऊ दिलं नाही. बाबासाहेबांचं पार्थिव त्यांनी मुंबईत पाठवलं आणि त्याचबरोबर आमची जी बोधगया आहे त्या बोधगयेचं व्यवस्थापन बौद्धांना मिळू नये हा काँग्रेसनेच केलेला कायदा आहे. त्यामुळे काँग्रेसला काहीही अधिकार नाही की ते बाबासाहेबांना अशा पद्धतीने चित्रित करतील. म्हणून हे सगळं काढत असताना वंचितच्या कार्यकर्त्यांनी ते चिन्ह पुसून टाकलं, झेंडे आम्ही स्वतः काढून दिले. अशा पद्धतीने बाबासाहेबांचा खेळ आणि बाबासाहेबांचा वापर आम्ही होऊ देणार नाही हे आमचं सांगणं.